नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो राहता येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 2625 क्विंटलची किमान दर होता 200 रुपये, कमाल दर होता 1700 रुपये व सर्वसाधारण दर होता 1100 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो जुन्नर आळेफाटा येथे कांदे चिंचवड येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 6518 क्विंटलची किमान दर होता 900 रुपये, कमाल दर होता 1710 रुपये व सर्वसाधारण दर होता 1350 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 17,861 क्विंटलची किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 1500 रुपये व सर्वसाधारण दर होता 1000 रुपये. पुढली बाजार समिती मित्रांनो पुणे खडकी येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 32 क्विंटलची किमान दर होता 800 रुपये, कमाल दर होता 1500 रुपये व सर्वसाधारण दर होता 1150 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पुणे पिंपरी येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 28 क्विंटलची किमान दर होता 1100 रुपये, कमाल दर होता 1300 रुपये व सर्वसाधारण दर होता 1200 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो पुणे मोशी येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 785 क्विंटलची किमान दर होता 200 रुपये, कमाल दर होता 1400 रुपये व सर्वसाधारण दर होता 1800 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो मंगळवेढा येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 9 क्विंटलची किमान दर होता 700 रुपये, कमाल दर होता 1400 रुपये व सर्वसाधारण दर होता 1170 रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.